आजच्या व्हिडिओमध्ये कडुनिंबाच्या आरोग्यवर्धक गोळ्या, गुढीपाडव्याला आपण काय काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, त्याचबरोबर गुढीला आपण कशी साडी नेसवायची आहे अगदी झटकीपट, आणि त्याचबरोबर आपण काठीची उंची किती असावी, गुढीपाडव्याला पूजा कशी करावी आणि सरस्वती पूजन कसं करावं, पाटीवर सरस्वती कशी काढावी, हे सर्व पॉईंट्स कव्हर केलेले आहेत. त्यामुळे पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका. तर हॅलो फ्रेंड्स अँड नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला तर आपण करूया कडुनिंबाच्या आरोग्यवर्धक गोळ्या. तर यासाठी मी इथे घेतलेला आहे कडुनिंब आणि तो सुद्धा अगदी कोवळा कडुनिंब घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवते बघा. घरात तुम्ही किती सदस्य आहात त्यानुसार आपण पानं घ्यायची आहेत. आता आपण इथे घेतलेला आहे गूळ आणि आपण आता घेत आहोत हिंग. गूळसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि थोडासा हिंग घ्यायचा आहे. ही तिघही साहित्य आपण आपल्या अंदाजाने घ्यायची आहेत. आता याच्यामध्ये 4 ते 5 गोळ्या बनवून जातील. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सकाळी पहिले आपण हेच काम करायचं आहे की या कडुनिंबाच्या गोळ्या अंशीपोटी आपण पाण्यासोबत खाऊन घ्यायच्या आहेत. गुढीपाडवा म्हणजेच आपलं नवं वर्ष. तर होळी झाल्यानंतर वातावरणामध्ये उष्णता वाढू लागते आणि बदलत्या वातावरणात कांजण्या, गोवर, पोटाचे विकार, ताप, सर्दी, खोकला अशा आजार बळावण्याची शक्यता खूप असते. त्यामुळेच रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आणि आपल्या शरीराचे स्वास्थ्य चांगले राहण्यासाठी आपण नववर्षाची सुरुवात ही कडुनिंबाची पाने खाऊनच करतो. काही ठिकाणी कडुनिंबाची कवळी पाने खाल्ली जातात, तर काही ठिकाणी कडुनिंबाच्या पानांची चटणी बनवतात. त्यामध्ये हिंग, गूळ, त्याच्यानंतर जिरं, ओवा असं टाकलं जातं. तर वर्षभर तुमची तब्येतही खूप चांगली राहील. तर आरोग्यसंपन्न राहण्यासाठी हे एक कवळं पान खायला विसरू नका. तर या गुढीपाडव्याला नक्कीच कडुनिंबाची पानं खा आणि आपले आरोग्य चांगलं राखा. तुम्ही आता बघू शकता की आपले छानपैकी खलबत्त्यामध्ये वाटून झालेलं आहे. तर याच्या आपण अशा लहान लहान अशा गोळ्या बनवणार आहोत. तर यामध्ये 4 ते 5 गोळ्या सहज बनतात. आता ही रेसिपी बनेस तोपर्यंत मी तुम्हाला काही टिप्स देत आहे की गुढीपाडव्याला काय करू नये. तर गुढीपाडवा हा आनंदाचा, हा उत्साह असा सण आहे. तर या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचे भांडण, तंटा, कटकट करू नये. त्याचबरोबर आपल्याला वस्त्र परिधान करतानाही नवीन वस्त्र असावे. त्याचबरोबर ते लाल, पिवळे, हिरव्या रंगाचे असावेत. काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात परिधान करू नये किंवा आपल्या लहान मुलांनासुद्धा काळे वस्त्र देऊ नये. त्यांना या सणाचे महत्त्व समजून सांगावे. घरामध्ये अगदी छानसं म्युझिक लावून ठेवावं. देवाधर्माची जी गाणी असतात ते लावून ठेवावे, म्हणजे येणारं नवीन वर्ष जे आहे ते आपलं आनंदाने, सुखासमाधानाने पार पडेल. आता अशा प्रकारे इथे आपले 7 ते 8 गोळ्या तयार झालेल्या आहेत. तर या आरोग्यवर्धक गोळ्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर आता आपण करणार आहोत आंब्याचं तोरण. तर आंब्याचं तोरणाचं खूप महत्त्व आहे आपल्या सणाच्या दिवशी. आंब्याचं झाड हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळेच आपण आंब्याचं तोरण दरवाजाला लावल्यामुळे लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असते. म्हणून सकाळी सकाळी दुसरं काम हे आपण आंब्याचं तोरण लावायचं आहे दरवाजाला. यामध्ये तुम्हाला वाटल्यास तुम्ही झेंडूचे फुलसुद्धा घालू शकता. 7, 11 किंवा 21 पानांचे तोरण आपण हे बनवायचे असते.
आता या आंब्याचे पान आपण फोल्ड करून घेतलेले आहे, त्यामध्ये आपण दोरा घालून तोरण बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपले तोरण तयार झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत गुढीला साडी नेसवण्याची तयारी. यासाठी सर्वप्रथम मी इथे एक मोठी काडी घेतलेली आहे. ही काडी पहिले तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, नसेल धुवायची तर तिला ओल्या कपड्याने पुसून घ्या. गुढीपाडव्यासाठी आपण जी काडी वापरतो ती खूप उंचीने असावी. उंचातली उंच काडी आपण निवडावी, म्हणजे जेवढी काडीची उंची जास्त असेल तेवढी आपल्या प्रगतीची उंचीसुद्धा जास्त असते, असं शास्त्र आहे. आता या काडीला आपण साडी नेसवणार आहोत. तरी साडी मी ते सहावारी घेतलेली आहे. ते साडीच्या निऱ्या घेताना हे पदरापासून घ्याव्यात, म्हणजे पदरसुद्धा खूप छान दिसतो. आता याच्या आपण जशी साडी घालतो तशाच इथे निऱ्या घ्यायच्या आहेत शेवटपर्यंत, आणि निऱ्या घेतल्यानंतर आपण त्या काठीला लावायच्या आहेत. आता ते आपण कसं लावणार आहोत ते व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच, त्यामुळेच व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता या निऱ्या अशा हाताने छानपैकी करून घ्यायच्या आहेत आणि काठी घ्यायची आहे बघा. आणि त्या काठीच्या वरचं जे टोक आहे, बारीक निमुळतं टोक, त्यावरती ही साडी मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. हे आपण असं केल्यानंतर त्याला फोल्ड करायचं आहे आणि त्या फोल्ड केलेल्या भागावरती आपण तांब्या लावायचा आहे. तर मी जवळपास अर्धा भाग हा फोल्ड करून घेतला आहे, म्हणजेच खालच्या बाजूला घेतलेला आहे. असं केल्यामुळे गुढी अतिशय सुंदर दिसते. दोन भागांमध्ये साडीचे निऱ्या दिसतात आणि खूप सुंदरच दिसते बघा. आता इथे मी जाड धागा घेतलेला आहे. धागा मी आता काठीला बांधून घेणार आहे. आता हा धागा आपण एक आधार म्हणून एका खिळ्याला वगैरे बांधायचा आहे, म्हणजे गुढी ही दिवसभर छानच राहते. आता या ठिकाणी कोणी म्हणतं की गुढी ही बाहेर उभारली पाहिजे खिडकीला वगैरे. आता कोणी कोणी खिडकीला नाही लावत, आमच्याकडे देवाजवळच गुढी मांडतात, परंतु बाहेर गुढी लावल्यामुळे काय होतं की नैवेद्य पण दाखवता येत नाही. बघा, आपल्या प्रथा परंपरेनुसार गुढी मांडावी. तर आता इथे तुम्ही बघू शकता की धागा मी खिळ्याला जोडलेला आहे. आता आपली गुढी तयार झालेली आहे. तर आता पुढचं आपण करणार आहोत की आंब्याची पानं आणि कडुलिंबाची पानं तांब्यामध्ये आपल्याला खोचायची आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे कडुलिंबाची पानं ही जंतुनाशक असल्यामुळे गुढीवरती ती लावली जातात, त्यामुळे घरात येणाऱ्या रोगजंतूंना अटकाव होतो आणि कडुलिंबाची पाने खाल्ल्यानंतर आरोग्य चांगले राहते. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करतात, नवीन व्यवसायाला प्रारंभ करतात, शिवाय आपण सुवर्णसुद्धा खरेदी करतो. दारी उभारलेली गुढी ही विजयाचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचे सुद्धा प्रारंभ होतो. श्रीराम लंकेवरती विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामचंद्रांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात. आता या ठिकाणी तुम्ही आंब्याच्या पानावरती पैसा आणि सुपारी ठेवा किंवा विड्याचे पान असतील तरी चालतील. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण श्री गणेशाच्याच पूजेने करतो. तर इथे श्री गणेशाचे रूप म्हणून आपण सुपारीला हळदी कुंकू व्हायचं असतं. हळदी कुंकू फुलं असं व्हा. आता आपण गुढीचे पूजन करत आहोत. आपण काठीला सुद्धा हळद कुंकू वाहिलेलं आहे. तर तांब्यावरती आपण लाल कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे.
गुढीला साखरगाठीचे खूप महत्त्व आहे. विशेषतः लहान मुलांना सुद्धा ही साखरगाठ दिली जाते. ते लहान मुलं गळ्यात तिला घालतात. त्याचबरोबर आपण देवाला सुद्धा ही साखरगाठ अर्पण करतो. आता आपण तांब्यावरती साखरगाठीचा जो हार आहे तो आपण लावलेला आहे. आता आपण गुढीला फुलांचा हार अर्पण करत आहोत. तुम्ही झेंडूच्या फुलांचा हार किंवा चांदणीच्या फुलांचा हार सुद्धा चालेल. जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही हार गुढीला घालायचा आहे. तुम्ही बघू शकता आता गुढी किती सुंदर दिसत आहे बघा. पांढरी शुभ्र साखरेच्या गाठी आणि हिरवेगार पानं, त्याचबरोबर फुलांचा हार. या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन केले जाते. या दिवशी सरस्वती देवीचे पूजन करण्याची परंपरा आहे. मी येथे सरस्वती काढत आहे. पेन्सिलीने पाटीवर सरस्वती काढायची असते, हे मी माझ्या माहेरी आणि सासरी पण बघितलेलं आहे. तुम्ही तुमच्या परंपरेनुसार करू शकतात. या दिवशी शालेय साहित्य, पाटी, वह्या, कोरे पुस्तकं यांचे सुद्धा पूजन करायचे असते. पाटीपूजन म्हणजे शालेय पाटीपूजन विधी. पाटीवर सूर्य, चंद्र, सरस्वतीची रांगोळी किंवा सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करायचे असते. आता इथे मी स्त्री लिहिलेलं आहे आणि सरस्वती काढलेली आहे पाटीवर. आता मी या सरस्वतीचे पूजन करत आहे. तर इथे लाल कुंकू मी ओला करून घेतलेला आहे आणि सरस्वतीच्या अंगावर शिंपडलेला आहे किंवा तुम्ही बोटाने सुद्धा लावू शकतात. आता इथे गोड दूध आणि साखर मी अर्पण केलेली आहे नैवेद्यासाठी. इथे मी फूल अर्पण केलेलं आहे झेंडूचं. आता या ठिकाणी पाटावरती आपण पंचांगसुद्धा पूजेला ठेवायचं आहे. या वर्षीचं जे पंचांग येतं ते पूजेला आपण ठेवायचं आहे. आता इथे मी पंचांग अजून आणलेलं नसल्यामुळे मी ते ठेवलेलं नाही आहे. हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी मी तयार केलेला आहे. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ खूप मेहनतीने मी बनवलेला आहे. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. थोडा तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करून द्या. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. याची लिंक तुमच्या स्टेटसला पण तुम्ही ठेवू शकता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढी माहिती माझ्याकडे होती ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही राहिलं असेल तर क्षमस्व. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.